सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी पौष दर्श मौनी अमावस्या आलेली आहे. अमावस्येला सुरुवात होणार आहे 9 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 2 मिनिटांनी, तर अमावस्या संपणार आहे उत्तर रात्री 4 वाजून 28 मिनिटांनी. म्हणजे 9 फेब्रुवारीला शुक्रवारी सकाळ, संध्याकाळ, रात्र संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या तिथी आलेली आहे. जे काय उपाय करायचे आहे आता मी तुम्हाला सांगणारच आहे. या दिवशी कोणते कोणते उपाय करायचे आहे ज्यामुळे आपल्या घरात सुख शांतता येईल, घरातून नकारात्मकता दूर जाईल, अलक्ष्मी निघून जाईल, आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, घरातील पितृदोष वास्तुदोष निघून जाईल, असे काही खास उपाय मी आज तुम्हाला मौनी दर्श पौष अमावस्येसाठी खास उपाय सांगणार आहे. कोणते उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मौनी अमावस्या पौष अमावस्या 9 फेब्रुवारीला आलेली आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आलेला आहे. या दिवशी <clears throat> पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी उपाय जर तुम्ही केले तर खूप खूप फलदायी ठरणार आहे. या दिवशी शुक्रवार आल्याने लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी महिलांनी, आपण सर्व महिलांनी घरात काही खास उपाय करायचे आहे. जरी आपण या दिवशी उपाय करणार आहोत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तरी पण या दिवशी काही शुभ कामे असतात ते या दिवशी आपल्याला टाळायचे आहे. आता शुभ कामं काय आहे महिलांना सर्वांना माहिती आहे, मी वेगळं काही सांगत नाही, मग वेगळं सांगितलं तर व्हिडिओ वाढतो, म्हणून या दिवशी शुभ कामं टाळून द्या. प्रत्येक अमावस्या आली की शुभ कामं टाळायचे, पण अमावस्येला आपल्या लक्ष्मी मातेची सेवा करायला अजिबात चुकू नका, टाळू नका. आपल्या माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, पितृदेवतांची सेवा करायची आहे. तर शुक्रवारी एक दिवा आपल्याला ईशान्य दिशेला लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, धन, पैसा आणि खास करून देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी सर्वात चांगला प्रभावी उपाय आहे अमावस्येला आपल्याला करायचा आहे. दिवा कसा लावायचा तर एका प्लेटमध्ये खडं मीठ, समुद्री मीठ घ्यायचं आहे. चांगले 1-2 मीठ समुद्री मीठ ठेवा त्या प्लेटमध्ये आणि त्यावर एक मातीची पंती, मातीची पंती जुनी असेल नवीन असेल धुवून घ्या, त्यात मातीची पंती ठेवा, त्यात मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा तोही लावू शकतात, पण अमावस्येला तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरलं, दिव्यात टाकलं तर प्रभाव चांगला पडतो, म्हणून तिळाचं किंवा याचं मोहरीचं तेल टाका. तुम्ही जे देवांना तेल वापरत असाल ते टाकलं तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करा. दुहेरी वात ठेवायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप टाकलं तर फुलवात ठेवायची आहे. सगळ्यांनाच कळालं असेल. प्रज्वलित करा आणि ह्या दिव्यात आपल्याला एक कवडी टाकायची आहे. कवडी नसेल 2 लवंग टाका. दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करा. आधी देवी लक्ष्मीची पूजा करा. देवीसमोर दिवा ठेवून हळदी कुंकू अक्षत वाहून त्या दिव्याची पूजा करा. लक्ष्मी समोर दिवा ठेवून देवी आईला मनापासून प्रार्थना करायची आहे. इतका खास उपाय आहे. देवी आईला तुमचा काय साकडं घालायचं असेल, देवी आईला तुमच्या मनात जी इच्छा असेल, तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम असेल, लग्न कार्यात अडथळे येत असतील, मुलाबाळांच्या काही प्रॉब्लेम असतील, मूलबाळ होत नसेल, काही काही प्रत्येकाला आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम आहे आणि हे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आपण अमावस्या पौर्णिमेला उपाय करत असतो. तर हा दिवा लावल्यानंतर आपल्या देवी आईजवळ, आपल्या माता लक्ष्मीजवळ आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. मनातील प्रत्येक इच्छा देवी आईला बोलून दाखवा आणि तो दिवा ईशान्य कोपऱ्यात ठेवून द्या. देवी आईजवळ दिव्याची पूजा करा, मनातील इच्छा बोलून घ्या आणि तो दिवा ईशान्य कोपऱ्यात ठेवून द्या. तुमचे देवघर जर तिथंच असेल ईशान्य कोपऱ्यात तर देवी आईसमोर तो दिवा तसाच राहू द्या. आता ईशान्य कोपरा काहींना नाहीच कळालं तर देवघरात देवी आईसमोर दिवा ठेवला तरीही चालेल. असा मिठाचा दिवा अमावस्येला शुक्रवारी लावल्यास घरात धनप्राप्ती, सुख शांती प्राप्ती होते. मुलांच्या कामातील, शिक्षणातील, यशातील सर्व सर्व अडथळे दूर होऊन मुलांची हवी तशीच प्रगती होते आणि त्याबरोबर आपल्या घरादाराची प्रगती होते, आपल्या पतिदेवांची प्रगती होते. मीठ समुद्री आहे आणि मीठ माता लक्ष्मीचा, मिठाचा आणि माता लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे. माता लक्ष्मी समुद्रकन्या आहे. मिठाच्या आणि दिव्याच्या साहाय्याने अमावस्येला घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि कवडी किंवा लवंगाने माता लक्ष्मी घरात आनंदाने प्रसन्न होऊन प्रवेश करत असते आणि कायम सदैव आपल्या घरात वास करते, अखंड वास करते. म्हणून दर अमावस्येला, ह्या अमावस्येला नाही जमलं तुम्ही पुढच्या अमावस्येला सुद्धा असा उपाय करू शकता. माझ्या काही मैत्रिणींना काही कारणास्तव उद्याला परवाला हा उपाय नाही जमला मग पौष अमावस्येला, तर पुढच्या अमावस्येला सुद्धा तुम्ही असाच उपाय करू शकतात. दर अमावस्येला सुद्धा तुम्ही खड्या मिठावर एक पंती ठेवायची, त्यावर तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आणि तो दिवा ईशान्य कोपऱ्यात लावून द्यायचा. माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील. दर अमावस्येला हा उपाय करा, पण ह्या अमावस्येला नक्की करा. यामुळे घराची खूप खूप भरभराट होते. मौनी अमावस्येला एक नियम आपल्याला पाळायचा आहे. त्या दिवशी म्हणजे मौन धरायचं आहे आपल्याला.
घरात कलह होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या दिवशी शांत राहावे, घरात किंवा बाहेर. तुमची कठीण समस्या असेल, खूप कठीण असेल तर एक मातीचा दिवा घ्या. आपल्याला तो मातीचा दिवा तर मिठाचा दिवा तर आपल्याला करायचा आहे. हा उपाय तर प्रत्येक महिलेने आपल्या घरात कराच. आता काही खूप कठीण समस्या असतील तर हा पण एक उपाय करा. मातीची एक पंती घ्या, दिव्यात तिळाचे किंवा मोहरीचेच तेल टाकायचे आहे. त्यात तुमचा चेहरा नीट शांतपणे उपाय करायचा आहे. हा त्या तेलात आपला नीट शांतपणे चेहरा बघायचा आहे. तुम्हाला स्वतःला तुमचा चेहरा त्या तेलात बघायचा आहे आणि नंतर ते तेल शनी मंदिर किंवा मारुती मंदिरात जाऊन त्या मंदिरातील दिव्यात टाकून द्यायचं आहे. कितीही मोठी कठीण समस्या, त्रास असेल तुमच्या जीवनात, तुम्हाला कोणी शत्रू विनाकारण त्रास देत असेल, तुम्ही काही बोलायचं नाहीये, फक्त तुमचा चेहरा त्या तेलात, मातीच्या पंतीत तेल ठेवून त्या तेलात आपला चेहरा बघायचा आहे आणि ते तेल मंदिरात जाऊन त्या दिव्यात टाकायचं आहे. उपाय सलग 7 अमावस्या आपल्याला करायचा आहे, तुम्हाला करायचा आहे. कितीही मोठी समस्या असू द्या, दूर होणार म्हणजे होणार. इतका छान उपाय आहे हा. उपाय कोणीही केला तरीही चालेल. आता ज्याला त्रास होतोय त्यानेच त्या मातीच्या पंतीत तेल घेऊन त्याचे स्वतःचे तो म्हणजे चेहरा बघायचा आहे आणि त्या व्यक्तीने स्वतःच जाऊन शनी मंदिर किंवा मारुती मंदिराच्या त्या दिव्यामध्ये मोठा दिवा लावलेला असतो, प्रज्वलित असतो, त्या दिव्यात हे तेल टाकून द्यायचं आहे. ज्याला त्रास आहे, मोठी समस्या आहे, त्याने स्वतःच हा उपाय करायचा आहे. आता मी एखाद्या मला म्हणजे कुणाला त्रास असेल आणि त्याने चेहरा बघितला आणि कुणी इतरांनी ते तेल टाकून दिलं, असं करू नका. तुम्ही स्वतःच उपाय करायचा आहे आणि स्वतःच मंदिरात जाऊन ते तेल मंदिराच्या दिव्यात टाकून यायचं आहे. खूप साधा सोपा उपाय आहे, पण 100% तुम्हाला प्रभावी ठरणार आहे. उपाय करून बघा, तुमच्या समस्यांवर, प्रत्येक समस्यांवर तुम्हाला मार्ग मिळणार आहे. पौष दर्श मौनी अमावस्या या दिवशी संध्याकाळी आपल्याला 6:30 ते 7, संध्याकाळी 6:30 ते 7 वाजेला, थोडा उशीर झाला, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेलेल्या असतील, घरी आल्यावर उपाय केला तरीही चालेल. तर काय करायचं, घरात एखाद्या वाटीत किंवा प्लेटमध्ये कापूर जाळा, त्यावर 2-3 लवंग जाळा आणि खास म्हणजे थोडीशी काळी तीळ जाळायची आहे. तुमच्याकडं लवंगा नसतील तरीही चालेल, पण काळी तीळ आणून ठेवा आणि ह्या दिवशी पौष अमावस्येला थोडी का होईना मूठभर तीळ आपल्या घरावरनं ओवाळून घ्या वाटले 7 वेळा.
आणि ती तीळ कापरावर जाळून टाका. कशीही इडापिडा असेल घरातील ती दूर होईल, अलक्ष्मी निघून जाईल आणि माता लक्ष्मीचा अखंड वास राहील तुमच्या घरात. म्हणून तुमच्या घरातली दरिद्री पीडा जर तुम्हाला दूर करायची असेल तर थोडीशी मूठभर तीळ घ्या. तुम्हाला नसेल घराची दृष्ट काढायची, अशीच तुम्ही जाळून टाकली तरीही चालेल, पण ह्या दिवशी थोडीशी काळी तीळ आपल्याला कापरावर जाळायची आहे. संपूर्ण घरात तो कापूर फिरवा, मग नंतर शेवटी दाराशी नेऊन ठेवा. थोडासा छोटासा उपाय आहे, करून बघा, कायम लक्ष्मी माता प्रसन्न राहील. आता अमावस्या शुक्रवारी आलेली आहे. माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. एक वेळा श्री सुक्तम पठण करा, कनकधारा स्तोत्र पठण करा, त्याचबरोबर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. लक्ष्मी अष्टक तुम्हाला एक वेळा पठण करता आलं एक वेळा करा, 8 वेळा करता आलं किंवा 16 वेळा, तुमच्यावर आहे. जेवढी सेवा जमेल तेवढी करा, ह्या दिवशी नक्की करा. नाहीतर तुम्हाला नाहीच जमलं, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः दिवस रात्र मंत्र जप करा. माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे हा. त्याबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा सुद्धा श्रीहरी विष्णूंचा खूप छान मंत्र आहे. या दोन्ही मंत्रांचा तुम्ही या दिवशी नक्की जप करायचा आहे. तुम्हाला प्रभाव लगेच दिसून येईल. ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून एक दिवा लावता आला तर नक्की लावून या. त्यात थोडी काळी तीळ टाकली त्या दिव्यात तरीही चालेल. कुठलीच नकारात्मकता किंवा काही त्रास असेल तुमच्या जीवनात, वास्तुदोष, पितृदोष, तो सुद्धा निघून जाईल. आता आपल्याला अमावस्येला आपण नेहमीच उपाय करतो, त्यातीलच एक सांगत आहे मी. तर आपल्याला काय करायचं आहे, घरात आणि घराच्या आसपास अनेक प्रकारच्या दृश्य अदृश्य अशा शक्ती वावरत असतात. या शक्तींचा प्रभाव आपल्या घरावर, घरातील सदस्यांवर कळत न कळत होतच असतो. काहींना हा प्रभाव जाणवतो तर काहींना जाणवत नाही, तरीही जीवनात त्याचा परिणाम होतच असतो. काहींना घरात वास्तुदोषाचा, पितृदोषाचा सुद्धा त्रास असतो. या सर्व शक्तींच्या प्रभावामुळे घरावरती संकटे येतात, समस्या येतात, घरात पैसा टिकत नाही. तेव्हा या सर्व दोषातून, पीडेतून मुक्तता मिळण्यासाठी आणि सर्व शक्तींना प्रसन्न करण्यासाठी वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात अनेक असे उपाय सांगितले आहे. त्यातलाच एक साधा आणि सोपा उपाय सगळ्यांनाच माहीत असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी थोडासा भात शिजवायचा आहे आणि तो भात आपल्या गच्चीवर पितृदेवतांचं नाव घेऊन आपल्याला तो भात दही भात, थोडासा दही भात आपल्याला गच्चीवर ठेवायचा आहे पितृदेवतांचं नाव घेऊन. यामुळे दर अमावस्येला जर आपण थोडासा दही भात गच्चीवर किंवा गॅलरीत आपल्या पितृदेवतांचं नाव घेऊन जर ठेवला, पितृदेवता शांत होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या जीवनात राजयोगसुद्धा येतात. पितृदेवतांचा आशीर्वाद जर मिळाला आपल्या जीवनात खूप राजयोग येऊ शकतात. अचानक लॉटरी लागते, नोकरी, पगारवाढ, लग्न ठरणे, मुलबाळ होणे, कामात यश प्राप्त होते. म्हणून दर अमावस्येला हा छोटासा उपाय करा. आता मुलं किरकिर करत असतील, मुलं त्रास देत असतील, मुलांना दृष्ट नजर बाधा होत असेल तर काय करायचं, थोडासा भात घ्यायचा आहे आणि भात आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घराबाहेर चिमण्या पाखऱ्यांना टाकून द्यायचा आहे, कावळ्यांना टाकून द्यायचा आहे. अशा ठिकाणी टाकायचा की ज्यावर कुणाचा पाय पडणार नाही, एखाद्या कोपऱ्यात टाकायचा आहे. आता जेवढी मुलं असतील तुमच्याकडं, तुम्हाला 1 किंवा 2, तर प्रत्येक वेळी भात वेगळा घ्या. दोन्ही मुलांवरून एकच भात ओवाळून टाकायचा नाही आपल्याला. तुमचा एक मुलगा असेल, एक वेळा भात घ्या आणि तो 7 वेळा उतरवून बाहेर टाकून द्या. 2 मुलं असतील तर 2 वेळा भात घ्या आणि 7 वेळा उतरवून बाहेर टाकून द्या. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण इतका प्रभावी आहे. आता तुम्हाला भात शिजवायला पण वेळ नसेल तर काय करायचं, मगाभर पाणी घ्या, मुलांना पूर्व पश्चिम उभं करा आणि मुलांवरून ते पाणी 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून बाहेर जोरात फेकून द्या. पाण्याचा सुद्धा प्रभावी उपाय होतो. करून बघा, तुम्हाला भात शिजवायला पण उद्या वेळ मिळाला नाही दर्श मौनी अमावस्येला, तर आईने फक्त मगभर पाणी घ्या, मुलांवरून 7 वेळा उतरवा आणि बाहेर फेकून द्या. याने सुद्धा तुमच्या मुलांची इडा पिडा दृष्ट नजर बाधा उतरून जाते. पण मी म्हणेल थोडासा भात आपल्या लेकरांवरून उतरवायला काहीच वेळ लागत नाही. थोडासा